शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR. पी. जे. हायस्कूल व अ. ल. चंदावरकर महाविद्यालय वाडा येथे धडकले आई बापाच्या कवितेचं वादळ. महाराष्ट्रात नावाजलेले लेखक, कवी, गीतकार, संगीतकार, सिनेपार्श्वगायक, लोककवी प्राध्यापक प्रशांत मोरे वाड्यात धडकले आणि कवितेंचा पाऊस बरसला, हृदयात, डोळ्यात आणि मनातही. निमित्त होतं एका कलंदराची काव्यात्मक गाथा, अर्थात आई या विषयावर प्राध्यापक प्रशांत मोरे यांचे व्याख्यान. यावेळी प्राध्यापक प्रशांत मोरे सरांनी आपल्या आईच्या कवितेंनी आपल्या पहाडी आवाजाने सर्वांची मने जिंकली, आईच्या आठवणी जाग्या केल्या. तसेच शहापूर येथून आलेले कवी VIJAY PILKAR यांनीही आपल्या आईबापाच्या कविता सादर करून मायबाप रसिकांची मने जिंकली.
खेड धीर गाव कोस कोस दूर माय, कोस कोस दूर, गहू दयस बाजरी दयस. अख्ख्या खानदेशामध्ये ही कविता म्हटली जाते, पण ही कविता बहिणाई चौधरींच्या नावाने म्हटली जाते. हा माझा सन्मान आहे, कविता माझी आहे, कविता बहिणाबाई चौधरींची नाही आहे. शेवटच्या ओळीमध्ये मी माझं नाव गुंफल्यामुळे लोकांना लक्षात आलं की बहिणाईची रचना नाही. बंधू परशांत मना, आमची आजी मला प्रशांत कधीच म्हटली नाही. मी वडिलांना म्हटलं एवढं अवघड नाव का ठेवलं, आजीला म्हणता येत नाही. फार वैतागली म्हणजे भाऊ परेशान, प्रशांत नाही. बंधू परशांत मना याद येस my रोज, बंधू परशांत मना याद येस my रोज, त्यान मम्मी मान वस माय, काम न हलक वज माय, काम न हलक वज, गहू दयस बाजरी दयस, माय मातीन सांगन ते पेरा नाती गोती, माय मातीन सांगन अते पेरा नाती गोती, काय काम न कडू पण काम येस रसवंती, काम येस रसवंती, गहू दयस बाजरी दयस, गहू दयस बाजरी दयस. ही आठवण गोव्यामध्ये पण येते ना, येते की नाही? अभय माझे जिन्यातलो भांगराळो खीन गे, ओपीन तुझे पावलान धाजनाची जीन गे. पोटान भाजे बाजरीची रोटी भांजे धोडक्या तवान, मारे कपनाच्या गाठी, झरे घामाचे, झरे घामाचे अटवायची माय, झरे घामाचे अटवायची माय, मला शाळेला, मला शाळेला, मला शाळेला. आई कोणाचीही असो. क्या बात आहे, येणार तुझ्याकडे, पण तुझा आवाज आलाय माझ्या कानावर चांगला. आई कोणाचीही असो, तिचा सन्मान करावा. आई कोणाचीही असो, तिचा सन्मान करावा. तिने टाकलेला शब्द फुलासारखा झेलावा. दिवाळी चूल पेटली पेटली, तुझ्या नशिबी सदाची होळी. कोणी सटवाईना तुझ करम लिवाला, तुझ जगन मरण चार भिंतीत चिनल. टाक टाकून गेली, नाही वाटली तिला लाज. घरादाराच सार सार तुझ्या डोईवरी ओझ. सटवाईला विचारीन जाब, काय दुश्मनी होती, दिली साऱ्यांना आझादी. माय गुलामीत होती, खूप सोसले तू आई, मिळो मला नवी वाट. खूप सोसले तू आई, मिळो मला नवी वाट. व्हावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट. व्हावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट. तुझ्या कपाळीचा डाग माझ्या घामान पुसावा. तुझ्या कपाळीचा डाग आमच्या घामान पुसावा. नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जीनं उगावा, तुझ्या मर्जीनं उगावा.
प्राध्यापक प्रशांत मोरे सरांनी आपल्या पहाडी आवाजात आईबापाच्या कविता सादर केल्या. त्यावेळी आईच्या बापाच्या आठवणीत सर्व मायबाप रसिकांना अश्रू अनावर झाले होते. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक हरिचंद्र जोगी सर, पर्यवेक्षक तांबोळी सर, कार्यालयीन अधीक्षक चंद्रकांत खिरारी, कवी डॉक्टर ॲडव्होकेट सुनील भडांगे सर, शिक्षक, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक हरिचंद्र जोगी सर यांच्या हस्ते प्राध्यापक कवी प्रशांत मोरे सर व कवी VIJAY PILKAR यांचा यथोचित सन्मान करण्यात आला.
शहापूर न्यूज 24साठी VIJAY PILKAR, Shahapur.